तर आपण चाललो आहे आता बैलाकडं, बैल पाहायला. चरू राहिले का काय करू राहिले पाहायला चाललो. चला, बैल तर खाऊ राहिले. आता जायचं आहे आपल्याला तिकडं गाईंकडं. आपण आलेलो आहे गाईपाशी. तर गाई पण खाऊ राहिल्या भूस. आता आपल्याला जायचं आहे आपल्या वरच्या वावरात मक्का कापायला. तर मित्रांनो, ही आपली ज्वारी, ज्वारीत एक जामाचं झाड आहे. ही आपली आहे मोठी ज्वारी. तर आपली ही ज्वारी किती दिवसात येईल का येईन कमेंट करून नक्की सांगा. आपण चाललेलो आहे आता वरच्या नवीन घेतलेल्या वावरात. आता आपण चाललेलो आहे वरच्या वावरात. तर वरच्या वावरात आपण जी मक्का लावलेली आहे, पेरलेली आहे, त्या मक्काला पाणी येण्यासाठी ह्या छड्या आहे. बघा मित्रांनो, ह्या छड्या आपण त्या मक्काच्या वावरात पाणी नेण्यासाठी लावलेल्या आहे. तर इथून आम्ही रोड खंदून रोडाखालून छडी दाबून छडी इकडे पलीकडे नेली आहे. तर आपण आलेलो आहे आता आपल्या वरच्या वावरात. ही आहे आपली मक्का. मक्का तर आता वाळून चालली, कणसाने बरगेबर झाली. आता आपण चाललेलो आहे वरच्या वावरात. तर वरच्या वावरात आपण जी मक्का लावलेली आहे, पेरलेली आहे, त्या मक्काला पाणी येण्यासाठी ह्या छड्या आहे. बघा मित्रांनो, ह्या छड्या आपण त्या मक्काच्या वावरात पाणी नेण्यासाठी लावलेल्या आहे. तर इथून आम्ही रोड खंदून रोडाखालून छडी दाबून छडी इकडे पलीकडे नेली आहे. तर आपण आलेलो आहे आता आपल्या वरच्या वावरात. ही आहे आपली मक्का. मक्का तर आता वाळून चालली, कणसाने बरगेबर झाली. हा आहे आपल्या वावरा शेजारचा गहू. हे त्यांची पत्र, ते तिकडं त्यांचं घर आहे. आता चाललेलो आहे आपण मक्का कणस कापायला आणि मक्का कापायला. तर आता आपण चाललेलो आहे मक्का कापायला. आपण आलेलो आहे आता इकडे. इकडे पप्पा आणि मम्मी मक्का सोंगत आहे आणि बोडत आहे. ही आहे आमची मक्का आणि मक्का असे तुरे कापलेले आहे.
हे नवीन जे शेत घेतलेलं आहे आम्ही, त्याच्यामध्ये मक्का टाकलेली आहे. आम्ही असं यावर्षी उपक्रम राबवला. पहिला सरकी लावलेली होती याच्यात. सरकीचे दोन वेसण्या झाल्याच्या नंतर फट्टीमध्ये मक्का लावली. आता बघा, सरकीचे प- पण बोंड्या आल्या आणि मक्का पण आली. कापूस फुटलेला आहे सध्या आणि आता मक्का काढणे चालू आहे.
हे एवढं आपण नवीन जमीन घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हा उपक्रम राबवला आहे.